टिफिन आणला आहे. लक्षात आलं असेल की काहीतरी टिफिनवाला प्रकार आहे, हो ना? हां, टिफिनचाच प्रकार आहे आणि सुंदर असा हा टिफिनचा मी प्रकार बनवतो आहे. पण त्याआधी हा टिफिन जो आहे याबद्दल मला माहिती सांगायला आवडेल. बाय the way, master रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण टिफिनमध्ये जाणारा एक सुंदर प्रकार करणार आहे आणि या टिफिनची पहिले तुम्हाला माहिती देतो. हा टिफिन जो आहे हा खूप वर्ष आधी आमच्या घरी माळ्यावर पडलेला होता आणि ह्याची खासियत म्हणजे ह्याला एक कुलूप किल्ली आहे बघा. म्हणजे पूर्वी कसं असायचं की टिफिन घेऊन लोक ऑफिसला जायचे, मग टिफिनमधल्या भाज्या चोरणे हा एक प्रकार असायचा. आता चोरणे म्हणजे तसं चौर्यकर्म नाही, चोरणे म्हणजे छान भाजी असते विष्णूच्या डब्यात, चला भाजी घेऊन घेऊ, म्हणून याला एक कुलूप आणि किल्लीची सोय आहे बघा. हे बघा, हे अशी ही टिफिनची जागा, ही पट्टी सरकवली इकडली अशी की तुमचे डब्बे असे मोकळे होतात, काढता येतात. आणि नंतर ज्यावेळी तुम्ही डब्बा भरता त्यावेळी ही कडी लावायची, इथे कुलूप लावायचं. आणि सगळ्यात पहिले गाजर आणि बीट याचं मिश्रण करू. हे मी मिश्रण सगळं करतो आणि मग तुम्हाला सांगतो की मी नेमकं काय करणार आहे. त्यामध्ये आमचूर पावडर, थोडी साखर, कोथिंबीर, हिरवी मिरची अगदी थोडीशी, कारण मुलांसाठी आपण बनवतो आहे. चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये स्वादासाठी आपण थोडासा लसूण वापरणार आहोत आणि थोडं आलं. हा एक मसाला झाला. हा दुसरा, यामध्ये मी हिरवे मटार घेतले. सध्या मटारचा सीझन आहे. हिरव्या मटार आपल्याला थोडं आलं वापरायचं आहे, बडीशेप घालायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं लिंबू पिळायचं आहे, थोडी साखर, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, याला एकत्र करून घेऊ. आता यामध्ये मी तिखटाचा कुठेच असा वापर केला नाही, लाल तिखटाचा. तुम्हाला करायचा असेल तुम्ही करू शकता. हा दुसरा मसाला झाला आपला. आता तिसरा मसाला जो पनीरचा असेल, पनीर, लसूण, त्यामध्ये आल्याचे तुकडे, लिंबाचा रस, थोडंसं मीठ चवीनुसार, थोडी साखर, याला एकत्र करून घेऊ.
आणि नंतर आपण यात कोथिंबीर घालूया. कणिक आपण भिजवून घेऊ, गव्हाची कणिक. यामध्ये मीठ, तेल. नेहमीची आपण जशी पोळ्यांना कणिक भिजवतो तशी. आणि हात स्वच्छ धुवून ही कणिक आपण लावून घेतली. आता ह्याच्या पोळ्या लाटून घेऊ. पोळी लाटल्यानंतर या साईड जे आहे याला पाणी लावायचं आणि मध्ये हे सारण भरायचं, भरपूर सारण भरायचं आणि असं बंद करायचं. आता हा paratha गोल नाही आहे, हा पॉकेट paratha टाईप होईल, थोडा वेगळ्या पद्धतीने. छान मंद आचेवर दोन्ही बाजूनी शेकायचा. हा तसा तर व्यवस्थित शिजलेला आहे, दोन्ही बाजूनी तुम्ही बघत असाल, या बाजूनी सुद्धा छान क्रिस्पी झालेला आहे. फक्त ही साईड जर तुम्हाला असं वाटत असेल की कुठेही राहिलेली आहे किंवा कच्ची लागेल तर काही करायचं नाही, एक छान असा टिश्यू घ्यायचा आणि याला या बाजूनी असं थोडंसं हळू शेकल्यासारखं करायचं. हा पनीरचा, हा मटारचा लोणचं, टोमॅटो केचप. सो हे छान रंगतदार असे पराठे तयार झाले. असे टेम्पटिंग डब्बा पाहिल्यावर पोट्टे म्हणतील का मला डब्बा नाही खाचा म्हणून, पोट्टे म्हणतील माय अजून डब्बा पाहिजे मले. तसे वेगवेगळे छान छान प्रकार तुम्ही बनवा. जसं आता मी हिरवे मटर घेतले आहे, पनीर घेतलं आहे, त्याच्यानंतर गाजर बीट घेतलं आहे. तुम्ही पालक घ्या किंवा अजून इतर भाज्या घ्या, मशरूम घ्या, अंडी आवडत असतील तर अंड्याचा सुद्धा असा बनवा, पण बनवा आणि मुलांना स्वतःच्या हातचा डब्बा खिलवा. खिलवणार ना? पाहत राहा masteerrecipes. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ए डब्बे तयार कराल का रे पोरांसाठी? हां काय तुम्ही कराल ना? हां ते पहा सगळेजण तयार आहेत. तर तुम्ही कुठं होता बघता काय, शामिल व्हा. चला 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 या.